नमस्कार आहे माझा सर्वांना. मी कांचन महाले वडोदऱ्यावरनं तुमच्याशी बोलते. आज मी तुम्हाला एक एक्स्ट्रा इन्कम सोर्स तुम्ही कसं घेऊ शकतात त्याबद्दल माहिती देणार आहे. तर सर्वात आधी मी स्टार्ट करते कंपनीचं नाव. तर कंपनीचं नाव आहे रन रागिनी एंटरप्रायजेस. कंपनीच्या सी एम डी आहे आरती भोसले मॅडम. निगडी पुणे इथं राहतात त्या. आणि कंपनी ही लॉन्च झालेली आहे एक एप्रिल दोन हजार पंचवीसला. येस मैत्रिणींनो, आत्ताच नवीन कंपनी लॉन्च झालेली आहे आणि कंपनीमध्ये आमचं पहिलं पेआउटसुद्धा निघालेलं आहे माझं आणि आता सेकंड पेआउटसुद्धा उद्या लगेच येणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, कंपनीचे प्रोडक्ट काय आहे? कंपनी प्रोडक्ट बेस आहे, तर कंपनी प्रोडक्ट कोणते कोणते सेल करते ते मी सर्वात आधी तुम्हाला सांगते. कंपनी सॅनिटरी नॅपकिन देते, फूट पॅचेस देते, अँटी रेडिएशन चिप देते, जीवन अमृत ज्यूससुद्धा लॉन्च केलं आहे कंपनीने आणि तुलसी ड्रॉपसुद्धा आहे. आता सॅनिटरी नॅपकिन जे आहे ते तुम्हाला माहिती की सॅनिटरी नॅपकिन जे आहे आपल्या कंपनीचे ते कॉटन बेस आहे. मार्केटचे पॅड प्लॅस्टिकचे आहे, त्यामुळे तुम्हाला कॅन्सरसारखा मोठा आजार होऊ शकतो आणि आपली जे सॅनिटरी नॅपकिन आहे ते कॅन्सरपासनं वाचवतात. कॅन्सर आणि ते दुसरे जे आपल्याला मोठे मोठे आजार होतात गर्भपिशवीचे, त्यापासनं आपलं संरक्षण करते. त्यानंतर फूट पॅचेस. फूट पॅचेस जे आहेत ते आपल्या बॉडीचा जे काही आपले तळपाय दुखत असतील किंवा एक्स्ट्रा टा आपल्या बॉडीत जे टॉक्सिक्स असतं ते काढण्याचं काम ते फूट पॅचेस करत असतात. ताणतणाव कमी करतं, त्यानंतर आपल्याला शांत झोप येते त्याच्याने. आणि अँटी रेडिएशन जी चिप आहे ती रेडिएशन कमी करण्याचं काम करते. तुम क्ष किरण जे असतात आपले मोबाईल, आता अनेक लहान मुलं मोबाईल यूज करतात, ते मोबाईल यूज करण्यामुळे बरेच असे आजार आपल्याला होऊ शकतात इन फ्युचर. लहान मुलांचे डोळे पण जातात, त्यांच्या डोळ्यातनं पाणी गळतं, चष्मा लागतो बऱ्याच लहान मुलांना. त्याच्यानंतर आपल्या बॉडीला ब्रेन ट्यूमरसारखा मोठा आजार होऊ नये, आपल्या बॉडीला जे काही क्ष किरण जात असतात आपल्या बॉडीमध्ये मोबाईलचा वापरमुळे किंवा टी व्ही असेल, त्याच्यानंतर लॅपटॉप असेल, तर यामुळे आपल्या बॉडीमध्ये अनेक क्ष किरण जात असतात, ते न जायला पाहिजे. त्यामुळे ती अँटी रेडिएशन चिप आपलं संरक्षण करत असते रेडिएशन जे आपल्या बॉडीला जातात त्यापासनं. ओके. जीवन अमृत ज्यूस, त्या जीवन अमृत ज्यूसची गोष्ट वेगळीच आहे. सगळ्या आजारांवर ते एक औषध आहे. बी पी, शुगर, थायरॉइड, हम हार्मोन इम्बॅलेन्स किंवा अनेक असे दुसरे तुम्हाला प्रॉब्लेम असतील, पुरळ येणे, पिंपल्स येणे, जेही तुम्हाला त्रास असेल त्यावर हे जीवन अमृत ज्यूस काम करत असतं. त्यानंतर तुलसी ड्रॉप. तुलसी ड्रॉप जो आहे तुम्ही लहान मुलांना यूज करू शकतात किंवा ॲसिडिटी किंवा तुम्हाला लहान मुलांना सर्दी, कफ, घशाचा त्रास जेही काही असेल त्यावर तुलसी ड्रॉप हा तुम्ही पाण्यामध्ये टाकून घेऊ शकतात. हे आमच्या कंपनीचे सध्याचे प्रोडक्ट आहे. इन फ्युचर आम्ही डे टू नाईटमध्ये सुद्धा प्रोडक्ट आणणार आहे. जवळजवळ आता तेरा चौदा दिवस झाले कंपनीला, त्यामुळे एवढेच प्रोडक्ट अजून लॉन्च केले, बरेच प्रोडक्ट अजून कमिंग सून आहेत. तुम्हाला जर या प्रोडक्टची अजून माहिती हवी असेल तर तुम्ही अपो अपॉर्च्युनिटी जी आहे आपली दोन वाजेची रोज दुपारी असते, तर तुम्ही ती अटेंड करू शकता इन पूर्ण डिटेल्स माहितीसाठी, किंवा आज जो व्हिडिओ तुम्हाला पाठवला त्या व्यक्तीने त्याला कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला काय करायचं आहे मग आता हे प्रोडक्ट तुम्हाला हे गरजेचे आहेत, घरी आपल्याला लागतात. प्रत्येकजण हे प्रोडक्ट घेऊन जर तुम्ही जॉईनिंग करणार तर मिनिमम अमाऊंट सातशे नव्याण्णव रुपये आहे. सातशे नव्याण्णव रुपयामध्ये मी तर लिहिलं नाही, सातशे नव्याण्णव रुपयामध्ये तुमची जॉईनिंग होणार आहे. फक्त सातशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला फूट पॅचेस पण मिळतील, अँटी रेडिएशन चिप पण मिळेल. फक्त जीवन अमृत ज्यूस जे आहे हे चौदाशे नव्याण्णवला मिळणार आहे, कारण की त्याच्यात तशी क्वालिटीसुद्धा आहे. तुलसी ड्रॉप हा रिपर्चेसचा प्रोडक्ट आहे, त्यामुळे मी तर तो मेन्शन केलेला नाही आहे. त्याची प्राईस तुम्हाला रिपर्चेसच्या ह्याच्यात मिळून जाईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, कोणतंही एक प्रोडक्ट घेऊन जॉईनिंग करायची. सॅनिटरी पॅड घ्या, फूट पॅचेस घ्या, अँटी रेडिएशन चिप घ्या किंवा जीवन अमृत ज्यूस घ्या. त्यानंतर तुम्हाला एक एक्स्ट्रा इन्कम सोर्स कसा मिळणार आहे, तर तुम्हाला चार टाईपचं इन्कम आमची कंपनी देते. ओके, कोणते एक प्रोडक्ट घेऊन तुम्ही जॉईनिंग केली, तुम्हाला प्रोडक्ट घरी मिळणार आहे विदाऊट कोणताही कुरिअर चार्ज न देता. चार टाईपचं इन्कममध्ये फर्स्ट इन्कम येतं sponsor income, second matching income, third royalty income आणि fourth repurchase and rank income. Sponsor income म्हणजे काय, आपण शोधलेले लोक, म्हणजे तुम्ही स्वतः दोन लोक तुम्हाला कंपल्सरी आहे, त्यांचे तुम्हाला कंपनी हंड्रेड रुपये देणार आहेत. जे तुमचे स्पॉन्सर इन्कम आहे त्यांचं तुम्हाला हंड्रेड रुपये इन्कम मिळेल मॅचिंग, म्हणजे लेफ्टचे पन्नास, राईटचे पन्नास. त्यानंतर तुम्हाला मॅचिंग इन्कम म्हणजे तुम्ही जे शोधलेले लोक आहेत ते लोक जे काम करतील, टीम जे काम करेल त्यांचं प्रत्येकी लेफ्ट आणि राईटचं मॅचिंग तुम्हाला दोनशे मिळणार आहे. त्यानंतर रॉयल्टी इन्कम तुम्हाला फिफ्टी पर्सेंट मिळतं. रॉयल्टी इन्कम कोणाचं मिळतं, जे तुम्ही स्पॉन्सर लोक शोधलेले आहेत, तुम्ही शोधलेले जे लोक आहेत ते लोक जेही काही इन्कम घेतील आठवड्याला समजा की हजार, दोन हजार, तीन हजार, चार हजार, पाच हजार किती घेतील त्याच्यातलं फिफ्टी पर्सेंट इन्कम तुम्हाला मिळणार आहे. आणि रिपर्चेस अँड रँक इन्कम जे आहे ती तुमची टीम आणि तुम्ही जे रिपर्चेस करणार आहे त्यावर तुम्हाला कंपनी इन्कम देणार आहे. तुम्हाला या सर्व गोष्टींची जर डिटेल्स माहिती हवी असेल तर तुम्ही आमचा वेबिनार जॉईन करू शकतात आणि तिथं तुम्ही अजून बरीच माहिती बघू शकतात. आणि प्रत्येकाला एक आमच्या कंपनीचं जर तुम्हाला इन्कम घ्यायचं असेल तर तुम्हाला कंपल्सरी दोन लोक म्हणजे लेफ्ट आणि राईटला मॅन्डेटरी आहेत ग लावण्याचे, तरच तुम्ही इलिजिबल व्हाल इन्कम घेण्यासाठी. हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे की तुम्ही इलिजिबल त्याच वेळेस होणार ज्या वेळेस तुम्ही लेफ्ट आणि राईट दोघी साईडला मेंबर जॉईन करणार. ओके, बरंच अजून आमच्या कंपनीची माहिती जर तुम्हाला जाणून घेण्याची असेल तर आजचा वेबिनार तुम्ही जॉईन करा आणि त्यां ज्यांनी कोणी तुम्हाला व्हिडिओ दिला असेल त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. Okay, thank you.